नमस्कार, Oneindia Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. आजची विशेष बातमी आहे ती म्हणजे माजी क्रिकेटपटू संजय बांगर यांचा मुलगा आर्यन बांगर आता अनाया बनला आहे. लिंगबदल प्रक्रियेतून जाताना आर्यनने आपल्या आयुष्यातील एका नव्या ओळखीचा स्वीकार केलाय. याबद्दल आज सविस्तर जाणून घेऊयात. भारतीय संघाचे माजी क्रिकेटपटू संजय बांगर यांचा मुलगा आर्यन बांगर याने नुकतीच हार्मोनल रिप्लेसमेंट शस्त्रक्रिया करून लिंगबदल केला आहे. आता तो एक मुलगी म्हणून अनाया या नावाने ओळखला जातो. आर्यनने आपल्या परिवर्तनाची रील इंस्टाग्रामवर शेअर केली. त्यावर त्याने आपल्या संघर्षाच्या प्रवासाबद्दलही सांगितलंय. आर्यन म्हणतो, माझा क्रिकेट प्रती असलेला प्रवास तितकाच महत्वाचा होता, पण स्वतःला ओळखण्यासाठी मला कठोर निर्णय घ्यावा लागला. या प्रवासात मला बऱ्याच आव्हानांना सामोरं जावं लागलं. आर्यनच्या लिंगबदल प्रक्रियेचा प्रवास साधा नव्हता. आरोग्य तज्ज्ञ सांगतात की लिंगबदल ही एक दीर्घ आणि खर्चिक प्रक्रिया असते. यात मनोवैज्ञानिक मूल्यांकनानंतर हार्मोन थेरपी दिली जाते, त्यामुळे शारीरिक बदल होऊ शकतात. त्यानंतर रुग्णाच्या शरीरामध्ये विविध शस्त्रक्रिया केल्या जातात, ज्यामुळे त्याच्या स्वरूपामध्ये बदल होतो. लिंगबदलानंतर आर्यनने अनायाचं जीवन स्वीकारलं असून त्याचे हृदयपूर्वक स्वागत केले जात आहे. लिंगबदल प्रक्रियेचे काही धोकेही असतात. हार्मोनल बदलामुळे काही मानसिक विकारांचा धोका वाढतो आणि काही वैद्यकीय प्रक्रियांच्या कमतरतेमुळे संसर्ग होण्याची शक्यताही असते. लिंग बदललेले लोक मुलं जन्म घालू शकत नाही, त्यामुळे या निर्णयाचा विचारपूर्वक विचार केला जातो. ही घटना समाजातील अनोख्या ओळखांना स्वीकारण्याची प्रेरणा देते. आर्यन बांगर आता अनाया. तिने घेतलेले निर्णय हा खरोखरच धाडसाचा आहे. तिच्या या नव्या प्रवासासाठी तिला शुभेच्छा. जर आपल्याला आमचा हा विशेष व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Oneindia Marathi ला सबस्क्राईब करायला विसरू नका.